नाही धरतात त्या, धरतात, धरा धरा, ह्याला ह्याला धरायचं, ह्याला धरा.
ह्याला धर, ह्याला.
हा उठा, उभे राहा.
थांबा, मला तुम्ही हे करू नका.
तो पाय पूर्ण टेकवा
हा पाय पूर्ण टेकावला पाहिजे.
आणि ह्याला हात धरा. उभे राहा. तो पाय टेकू नका कमलाजी, तो पाय टेकू नका. तो एकच पाय, एका पायावर असा जर एक पाय ठेवा.
आता या पायाचे करते.
मग हा टेकवता कशाला? ह्या पाय जर असा वर ठेवला तर तुम्हाला कशाला हे होणार त्या पायाला? धरा धरा, सरकू आहे पुढं, सरकू आहे. थांबा, जमतंय का बघावं लागेल ना आपल्याला, जमतंय का? चला आमच्या कमलाजी, चला. हेच म्हणत होतो आम्ही दोन दिवस.
अहो करत ते प्रश्न.
चला चला. अलीकडचा पाय टेकवायचा नाही फक्त आपल्याला.
गाऊन मोठा झाला त्यांना ते पाय पाय पाय.
त्यांना दुपारी आपण काका टीप मारू, मशीनवर टीप मारू दुपारी. हा ते आणला.
हो.
धीरे धीरे धीरे.
धीरे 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 धीरे.
हळूहळू चढ.
चला चला चला
जिन्यानी मात्र खाली बसत नाही.
चला चला. हो हो, खाली बसून घ्यायचे हळूहळू. चला, थांबायचं असलं तर तिथं बेडवर थांबू थोडस. ते म्हातारपणाचा असंच प्रॉब्लेम आहे ना, हाडं ठिसूळ झालेली असतात,
राधा, कोणती पिशवी घ्यायची?
हाडं ठिसूळ झालेली असतात, पडलं की ते लागतं. तिथं तिथं बेडवर, तिथं वैशालीच्या बेडवर बसू द्यायचं का? मग बसू द्यायचं ना?
असं थोडंच आहे. बसा. मग दिवस थोडा वेळ.
बसतायत बसतायत. बसा इथं बाजूला एका. माग सरका नीट,
सरक माग.
सरका माग. ओपन करा ते.
चला,
चला.
ते काढून दे स्टँड.
घ्या इकडं. चला थांबा, एक थांबा काका. आता कमल आजी कशा जायच्या?
मी जाते, थांबा थांबा.
हात नका घालू मध्ये.
नाही नाही, मी जाते, बरोबर जाते.
हा थांबा,
तुम्ही मागं घ्या.
नाही थांबा, एक मिनिटात आले मी पर्स घेऊन.
सायकल उचलून घेतो अशी.
पुढे मागे घ्यायचा का?
झाला काका? तर मॅडम खाऊया का? तुम्ही पुढून येता काका?
नाही या तसेच या.
चालतं.
हे असे तिथं त्याला धरू नका, खुर्चीला फक्त,
तुम्ही हात सोडा, हात सोडा तुम्ही नाही सोडा. तुम्ही हात कशाला पकडता?
खुर्चीला धरा फक्त.
हो ना. त्या दिवशी असंच हात धरून ठेवे आणि मग आम्हाला उचलता नाही.
ही अशी कसरत
खाली ठेव ना.
हळू घे बाळा.
हो.
या साईडने घे, त्या साईडने जास्त.
काका हळू, तुम्हाला पण लागून घेऊ नका.
हा.
थांबा काका.
नीट घाल, नीट घाल पायात.
आता ते ताईंकडे द्या.
या धरा एकीकडून. चला काका. अरे नाही नाही नाही
उचलून घ्या लागते, उचलून घ्या लागते, चक्के उचलून घ्या लागते.
पाठीमागे हे करा, पाठीमागे फक्त
नाही. कमलाजी कशी आहे गाडी? गाडी भारी आहे का कमलाजी?
काय तुम्हाला लागलं हे करायला माझं गाडीला काय करता मग गाडीत बसाले.
गाडी गाडी कशी आहे? काका चला.
एकदा रिक्षात बसा, म्हणजे मग मी चालू करते रिक्षा.
हे घ्या लागेल व्हीलचेअर.
हो ते घेऊ ना घडी घालून.
ती मागे ठेवता येईल.
ठेवता येईल, नाही ते इथे ठेवता येईल.
आता आता कमलाजी
थांबा थांबा थांबा.
अशी व्यवस्था आहे का?
तिथं आता आता उभ्या राहा.
हा चला.
हा कोणत्या पायाला लागलंय?
या.
तिकडच्या पाय, हा याच पायाला आहे ना.
मग हा पाय पाय हे करा पाय आता त्या पाय.
थांबव ग. जींचे भाचे आहेत हे दादा, ह्या आमच्या कमलाजींचे. बस राधा ताई.
हा, हे द्या ना पाठीमागे टॉवेल आहे.
हे आमचे काका, हे आमचे सगळे मेहनत करणारी ही आमची माणसं.
हे असं शिकवलंय आमच्या राधाला मला. आम्ही रिक्षा चालवायला शिकलोय, कारण काय झालंय, असं काही प्रॉब्लेम झाला ना तर कुणी इथं रिक्षावाला येत नाही, त्याच्यामुळं आम्ही माझ्या नावावर लोन करून रिक्षा घेतली आहे. खूप अडचणी आल्या, अर्ध्या रात्री आम्हाला खूप त्रास झाला, त्यामुळं मग हा प्रयोग केलाय आम्ही. बघू आता काय होतंय हे, कारण एकदम कडेला आहे ना सूर्योदय.
हवा कमीच आहे थोडी,
हवा कमी आहे बाळा थोडी.
हवा थोडी कमीच आहे.
जाताना बघून घ्या इथं मग पंपावर.
आले बसते मी.
येतानी किंवा जातानी.
आम्ही चाललोय अशा तऱ्हेने. हे बघा आमच्या आजी, कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? दुखतोय का पाय? किती दुखतोय? नऊवारीवरून गाऊनवर आल्यात.
आई हजारे ताई.
आम्ही पोचलोय आता वडगाव बुद्रुक ब्रिजच्या इथपर्यंत. आम्ही पोचलोय शरद हॉस्पिटलच्या गेटपाशी. ती फोर व्हीलर निघू दे, मग आतमध्ये गाडी घेऊ.
हो.
रिक्षा घे, हळू घे.
हो, थोडी रिवर्स घेऊन घ्यावी लागेल ना.
नाही घे ना, राईट मार, राईट घे.
पुढे खड्डा आहे, जाणार नाही.
बर घे मग, रिवर्स घे. मागे गाड्या बघ,
हो.
उजवीकडे बघ रिवर्स घेताना.
बस बस बस, घे पुढं, घे थोडी, घे पुढं, म्हणजे चढायला राहणार नाही. हा बस, हँड ब्रेक पण लाव. थांबा थांबा थांबा. आपण आलोय शरद हॉस्पिटलला, ऑर्थोपॅडिक. नाही, ते आणतायत, नर्स आहेत ना, ते चेअर आणतायत. आपण आलोय, आजीच्या पायाला लागलंय गुडघ्याला, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी आलोय आपण ऑर्थोपॅडिक हॉस्पिटलला. असंच या, हळू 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 हळू
नीट धरा नीट.
हळू, धरले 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 धरले. हा हळू, थांबा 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 थांबा. हा ठेकवा पाय.
ते हे रिक्षा.
हो
हो आजी, हात आत घ्या.
ठेवा तरी पण लावलाय. आणि आता पर्स दिली आजीकडे मी, आमच्या कमल आजीकडे पर्स दिली आहे ना. आता बसली की शेजारी स्टूल दिलाय मला बसायला त्या ताईंनी. मी तिकडे घेऊन जाताना पर्स सांभाळायला पाहिजे ना, म्हणून पर्स दिली तुमच्याकडे. दुखतोय का पाय? किती दुखतोय? रडू येते? चालतं कधीतरी असं कधीतरी तसं, काय करायचं? बस आता नंबर आला ना की आपला आपण जायचं आतमध्ये, मग त्या पायाचा एक्सरे काढतील. एक्सरे काढला की डॉक्टरला दाखवायचा, डॉक्टर काय म्हणतात ते बघू. नाही होत.
नाही लावतात ते काय हे पण काय नाही.
चला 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 चला, सरळ पाय करा.
काय नाही हो ताई. काय सगळे करताय, मरायची पाळी आली.
उभं राहा, उभं राहा. नाही, चला चला, हात आहे माझा, हात आहे माझा, हात आहे. उनको डॉक्टर ने बोला है चलने के लिए बोला है. हाँ, वो डर रही है ना, डर रही है वो. हाँ हाँ, बस अलीकड सरकून बसा, अलीकड सरका.
पेशंट बसले की मग घेऊ.
हे आहे, पण हे आपण नंतर घेऊ.
अरे कसलं नाटक मला.
आता गेल्या तरी चालेल, संपले. ते पण संपले.
संपलं.
गेले तरी चालेल.
माझी पिशवी इथं ठेवा.
हा, आणतो ना.
आतमध्ये न्यावं लागेल.
तुम्हाला नेता येईल का?
त्या खाटावर, माझ्या खाटावर ठेवून द्या.
येते मी संपले. संपले. थोडं शेवटचं.
इकडं बघा.
को पता चल जाएगा.